नमस्कार मित्रांनो, मी शीतल आणि आज आपण बोलणार आहोत आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने प्रगती करायची असेल, ग्रोथ करायची असेल तर काही गोष्टी ह्या Unlearn करणं म्हणजे सोडून देणं खूप गरजेचं आहे. चला तर पाहूयात कोणत्या आहेत त्या गोष्टी. आपण लहानपणापासून शिकत आलो, आई म्हणाली ते योग्य, वडिलांनी सांगितलेलं बरोबर आहे, समाजाने ठरवलंय तर तेच योग्य असेल, तेच खरं असेल. हळूहळू आपलं आयुष्य हे आपलं राहत नाही, तर ते शिकवलेलं आयुष्य होत जातं. आज एक प्रश्न स्वतःला विचारा, मी जे आयुष्य जगतीये किंवा मी जे आयुष्य जगतोय ते खरंच माझं आहे का, की शिकवलेलं, भीतीवर उभं राहिलेलं आहे? आजचा विषय हा शिकण्याचा नाही, आजचा विषय हा सोडून देण्याचा आहे. कोणकोणत्या गोष्टी आपण सोडून द्यायला हव्यात आपल्या प्रगतीसाठी, कारण काही गोष्टी शिकून आपण मजबूत नाही तर जड झालो आहोत. चला तर मग पाहूया Unlearn करणं म्हणजे नेमकं काय. Unlearn म्हणजे आई वडील चुकले, समाज वाईट आहे असं म्हणणं असं नाही. Unlearn म्हणजे ज्या गोष्टी एकेकाळी संरक्षण देत होत्या पण आज वाढ थांबवत आहेत, प्रगती थांबवत आहेत, त्या सोडणं. जसं लहानपणी हात धरून चालायला शिकवलं पण आयुष्यभर हात धरून चालू दिलं नाही, तसंच आयुष्यही आहे. चला पाहूया. पहिली गोष्ट, लोक काय म्हणतील, रोजच्या आयुष्यातील वेदना. एक साधं उदाहरण, एका बाईला सकाळी जर वॉकला जायचं असेल, तिला मनापासून जर वाटत असेल की थोडा वेळ स्वतःसाठी द्यायला हवा, पण लगेच मनात विचार येतो की शेजारी काय म्हणतील, सासू काय म्हणेल की घर सोडून फिरायला जाते, किंवा लोक काय म्हणतील की मुलांकडे लक्ष नाही, आणि असा विचार करून वॉकिंगला जाणं हे रद्द केलं जातं, बारगळलं जातं. हे फक्त वॉकिंगबद्दल नाही, तर हे स्वतःकडून स्वतःला नाकारणं आहे. लोक काय म्हणतील याची भीती हळूहळू आपल्याला इतकं गप्प करते, इतकं शांत करते की आपण स्वतःशीच बोलणं बंद करतो. Unlearn करा. लोक तुमचं आयुष्य जगणार नाहीत, मग त्यांचं अप्रुव्हल कशासाठी हवंय? पॉइंट नंबर 2, मी अशीच आहे. स्वतःला बंदिस्त करणारी ही ओळ. किती वेळा ऐकलंय हे तुम्ही की मला खूप राग येतो, मला बोलता येत नाही, मी कॉन्फिडंट नाही. पण प्रश्न असा आहे की तुम्ही असे जन्माला आला आहात का, की परिस्थितीने तुम्हाला असं बनवलं? एखाद्या मुलीला, एखाद्या स्त्रीला जर लहानपणी कधी बोलूच दिलं नसेल, नेहमी ऐकावं लागत असेल की तू गप्प बस, तुझं मत नको सांगूस, आणि आज ती व्यक्ती जर म्हणत असेल, ती स्त्री जर म्हणत असेल की मी बोलूच शकत नाही चार लोकांमध्ये, तर ही चूक तिची नाही, पण ही तिची जबाबदारी आहे बदलण्याची, स्वतःमध्ये बदल घडवण्याची. मी अशीच आहे ही गोष्ट Unlearn केली पाहिजे, ही गोष्ट सोडून दिली पाहिजे. कारण ग्रोथ म्हणजे आजचं स्वतःचं व्हर्जन अपडेट करणं होय.
मान्य आहे, भूतकाळामध्ये किंवा आधीच्या तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला तसा स्कोप मिळाला नसेल किंवा तसं वातावरणही तुमच्या घरात किंवा समाजामध्ये आजूबाजूला नसेल म्हणून तुम्ही तसे बनला आहात. परंतु आता तर तुम्ही ही जबाबदारी स्वतःवर घेतली पाहिजे आणि स्वतःमध्ये बदल घडवून आणले पाहिजेत. हळूहळू बदल करायला सुरुवात करा. पॉइंट नंबर 3, परफेक्ट असण्याचा दबाव. बऱ्याचदा घरामध्ये घर परफेक्ट हवं, स्वयंपाक परफेक्ट हवा, आई परफेक्ट हवी, बायको परफेक्ट हवी, अशा नादामध्ये कुणी हे विचारलं का की तू खुश आहेस का? परफेक्शनच्या नादामध्ये बऱ्याच स्त्रिया ह्या शरीराने थकतात, मनाने थकतात आणि आपण शांत बसतो. परफेक्ट नसलं तरी चालेल, प्रामाणिक असणं जास्त महत्वाचं आहे. तसंच पुरुषांच्या बाबतीतही परफेक्ट नवरा, परफेक्ट बाबा, परफेक्ट मुलगा हवा, परफेक्ट पती हवा, या नादामध्ये परफेक्ट एम्प्लॉई हवा, या नादामध्ये स्वतःसाठी वेळ काढणंच अशक्य होऊन जातं. म्हणून परफेक्शनच्या नादी न लागता, परफेक्शनच्या मागे न धावता आपण जेवढं शक्य आहे तेवढा आपल्याकडून प्रयत्न करायचा आणि त्यातच समाधान मानायचं किंवा पुरेसं असणंही भरपूर आहे. पॉइंट नंबर 4, मी पुरेसा नाही हा आतून मोडणारा विचार. इंस्टाग्रामवर आपण पाहतो, फेसबुकवर आपण पाहतो, एखादा कोणी सुंदर व्यक्ती असेल, कोणी यशस्वी असेल, कोणी सक्सेसफुल असेल, कोणी कॉन्फिडंट असेल आणि मग मनातल्या मनात आपण म्हणतो की अरे हे यांचं किती छान आहे, हे किती भारी आहेत, ही व्यक्ती किती यशस्वी आहे आणि माझं तर काहीच नाही, मी तर कुठेच नाही. पण हे लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या कमतरतांवर फोकस करताय आणि समोरच्याच्या यशावर, त्याच्या प्लस पॉइंट्सवर किंवा त्याच्या पॉझिटिव्ह पॉइंट्सवर फोकस करत आहात, त्याच्या यशावर फोकस करत आहात. जसं उदाहरणार्थ एखाद्या आईला वाटू शकतं की मी चांगली आई नाही, पण ती रात्री उशिरापर्यंत जागते, मुलांची काळजी करते, हेही पुरेसं आहे. फक्त तिला स्वतःचंच मोल कळलेलं नसतं. पाचवा पॉइंट म्हणजे अपयश म्हणजे बदनामी हा गैरसमज. ही गोष्ट सोडून द्यायला हवी. आपण अपयशाला इतकं घाबरतो की आपण प्रयत्नच करत नाही, कारण लोक हसतील, लोक बोलतील. पण एक प्रश्न आहे, आज जे यशस्वी आहेत ते कधीच पडले नाहीत का? ते कधीच अयशस्वी झाले नाहीत का? तर असं नाही, तेही पडले आहेत, तेही हारले आहेत, अयशस्वी झाले आहेत, फेल झाले आहेत. पण फरक एवढाच आहे की ते पडून परत उठले, हारून परत जिंकण्यासाठी प्रयत्न केले. आपण पडायच्या भीतीने उभेच राहिलो नाही. म्हणून Unlearn करा. अपयश म्हणजे लाज नाही, थांबणं म्हणजे हार आहे. पॉइंट नंबर 6, सगळ्यांना खुश ठेवण्याची सवय. घरात सगळे खुश तेव्हा घरातील स्त्री ही थकलेली असते. सगळ्यांची काळजी घेता घेता स्वतःची काळजी घ्यायचीच राहते.
किंवा पुरुषांच्याही बाबतीमध्ये सगळ्यांना खुश ठेवता ठेवता त्यांच्याही नाकी नऊ येतात. तुम्ही सगळ्यांसाठी करण्याआधी स्वतःसाठी करणं हे जास्त गरजेचं आहे. रिकाम्या ग्लासातून कोणालाही पाणी पिता येत नाही. सातवा पॉइंट म्हणजे वय, वेळ, परिस्थिती, चुकीचे एक्सक्युजेस. आता उशीर झाला आहे, आता शक्य नाही. वयाबाबतही बऱ्याचशा लोकांमध्ये अशा समजुती आहेत की आता माझं वय झालेलं आहे. 30शीत किंवा 40शीत असलेले लोकही बऱ्याचदा असं म्हणतात की आता माझं वय झालंय, आता मी म्हातारा झालेलो आहे आणि आता मला काही करता येणार नाही. किंवा कधी कधी 60-70तले लोकही असं म्हणतात, आता आमचं काही राहिलेलं नाही. पण मला हे सांगायचं आहे की वय हा एक आकडा आहे. कोणत्याही गोष्टीसाठी उशीर होत नसतो, फक्त सुरुवात होत नाही. आणि हे लक्षात ठेवा, कोणत्याही चांगल्या कामासाठी कोणतीही वेळ ही शुभच असते, चांगलीच असते. आणि कोणत्याही खराब कामासाठी कोणतीही वेळ, कोणतीही परिस्थिती ही अशुभ असते, वाईट असते. तर या होत्या त्या गोष्टी ज्या आपण unlearn केल्या पाहिजेत, ज्या आपण सोडून दिल्या पाहिजेत, जर आपल्याला आपली प्रगती करायची असेल तर. आज हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला काही गोष्टी टोचल्या असतील, काही गोष्टी खटकल्या असतील, पण ते टोचणं म्हणजे हिलिंग सुरू झालंय. Unlearn करणं सोपं नाही, कारण आपण आपली जी जुनी ओळख आहे ती सोडत असतो. पण लक्षात ठेवा, जुनं सोडल्याशिवाय नवीन आयुष्य सुरू होत नाही. म्हणून आज एकच गोष्ट करा, एखादा चुकीचा विचार सोडून द्या, इतकंही पुरेसं आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनात घर करून गेला असेल तर कमेंट करा की मी स्वतःसाठी बदलायला तयार आहे, आणि Like करा आणि हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना या गोष्टीची गरज आहे. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.